नमस्कार गाईस, तर फायनली आज पूर्ण ट्रॉल्यांचं काम झालेलं आहे आणि असाच आमचा पूर्ण संडे घरीच बसून गेलेला आहे आज, कारण ते ट्रॉल्यांचं काम असल्यामुळं घरीच थांबावं लागलं. आणि पिलूनं बघा हा सगळा महादेव फोडून टाकला. त्यानंतर संध्याकाळी दिवसभर घरी बोर होऊ लागलं म्हणून आम्ही गेलो बाहेर. बाहेर क कशासाठी ते सांगते मी पुढं.
आहा, श्री इकडे बघ. आले का बाबा? हा हा बाबा आले. चला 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 चला.
तर आम्ही गेलो होतो फॅन दुरुस्तीसाठी टाकायचा होता, कारण तो एक वर्ष बंद असल्यामुळे तो बंद पडला होता आणि हॉलमध्ये फॅन लावायचा राहिला होता, त्यामुळं बेडरूममध्ये लावला आहे. आणि त्या माणसाने एवढा खर्च सांगितला की तो खर्च म्हणजे ऐकून आम्ही म्हणलं की नवीनच घेतलेला परवडला, त्यामुळं मग नाही दुरुस्त केला. आणि त्यानंतर मग बाथरूमसाठी आणि टॉयलेटसाठी ब्रश ते घ्यायचे होते मला, बेसिनसाठी हे ते ते ब्रश घेतले आणि चप्पल स्टँड पण घ्यायचं होतं, ते घ्यायला गेलो आम्ही. ते पण त्यांनी एवढं महाग सांगितलं, त्यामुळं मी त्यांना असं म्हणलं की हे खूप महाग आहे, मी मीशोहून मागून घेते ऑनलाईन, तुम्ही राहू द्या. त्यामुळं मग ते पण कॅन्सल केलं, कारण एवढी प्राईज आणि मीशोला ऑनलाईन जर घेतलं ना तर हाफमध्येच पडतं त्यामुळं. आणि इथं लाईट पण भरपूर सारखं सारखं लाईट जाते, त्यामुळं म्हणलं एक चार्जिंगवरचा बल्ब पण घेऊया जे की किचनमध्ये लावता येईल. आणि त्यानंतर मग आठवडाभरासाठी चला म्हणलं माळवं वगैरे घेऊ, पालेभाज्या जे काय भेट, सगळ्या गोष्टी तीस रुपये पाव किलो अशाच होत्या. त्यानंतर म्हणलं पिलूसाठी गाजर, जे की एक काशी फळ घेतलं, जे की मी आज पहिल्यांदाच घेत होते पिलूसाठी, आणि रताळे वगैरे घेतलं. आणि त्यानंतर म्हणलं चला बाहेर आलोच तर काहीतरी खाऊन जाऊ म्हणून पाणीपुरीच्या गाड्यावर गेलो, जे की आता म्हणजे ह्या एरियामध्ये आम्हाला एकच आहे सापडलेला. तिथं गेलो तर ते बंद झालं होतं आणि ते म्हणले नाही भेटणार, आता सगळं संपलेलं आहे. साडेनऊ वाजले होते. इकडं खूप लवकर इकडल्या एरियामध्ये बंद होतं सगळे दुकानं.
कसं वाजायले सोना? कसं वाजते पिलू?
तर असा होता आजचा ब्लॉग आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
अगं बाई.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.